नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उपोसथ बद्दल. काही दिवसापूर्वीच मी उपोसथ कसं करावे, उपोसथ म्हणजे काय आणि उपोसथामध्ये कोणकोणते रूल्स पाळायला पाहिजे हे सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच व्हिडिओचा हा सेकंड पार्ट आहे. बऱ्याचशा लोकांना मागील व्हिडिओमध्ये डाऊट होता की सहावा शील जो आहे विकाल भोजना वेरमणी सिक्खापदम समाधियामी, तर ह्या शीलमध्ये आपल्याला बारा वाजताच्या आतमध्ये भोजन ग्रहण करायचं आहे आणि सायंकाळी फक्त आपण निंबू पाणी किंवा काळा चहा किंवा एखादा फ्रूट ज्यूस घेऊ शकतो. आणि जे लोक आजारी आहेत ते लोक नाश्ता करू शकतात, ज्यांच्या मेडिसिन सुरू आहेत ते लोक नाश्ता करू शकतात. त्यांच्या नाश्ता केल्याने हा शील तुटणार नाही. तर बऱ्याचशा लोकांना प्रश्न होतं की ठीक आहे, दुपारी बारा वाजताच्या आतमध्ये जेवण करायचं आहे आणि सायंकाळी सहा वाजताच्या आतमध्ये निंबू पाणी वगैरे घ्यायचं आहे, तर मग उपोसथ कोणत्या दिवशी संपणार आहे? त्याच दिवशी रात्रीला संपणार आहे की दुसऱ्या दिवशी संपणार आहे? तर ह्याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आता मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर उपोसथ दुसऱ्या दिवशी सकाळी सुटतो. सकाळी म्हणजे आपण सात वाजताच्या आतमध्ये नाश्ता करू शकतो. जर आपलं उपोसथ फक्त एक दिवसाचा असेल, जसं की आपण पौर्णिमाच्या दिवशी उपोसथ ठेवला, तर पौर्णिमाच्या दिवसभर आपण बारा वाजता जेवलो आणि सायंकाळी सहा वाजताच्या आतमध्ये आपण निंबू पाणी वगैरे घेतला, तर उपोसथ मग कधी सुटतो असा प्रश्न होता. तर उपोसथ दुसऱ्या दिवशी सकाळी सुटतो. आपण सात वाजताच्या आतमध्ये नाश्ता करू शकतो. तर नाश्ता करण्याआधी आपल्याला काय करायला पाहिजे, आदल्या दिवशी आपण जे आठ शील घेतलेले आहेत, क्षमायाचना म्हणून अष्टशील ग्रहण केलं होतं, तर त्याचप्रमाणे ह्या दिवशी सुद्धा दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पंचशील याचना करायची आहे आणि पंचशील घ्यायचं आहे. जर तुम्ही पंचशील घेतलं तर तुमचे उपोसथ तिथेच संपलं. तर तुम्ही सात वाजताच्या आतमध्ये नाश्ता करू शकता आणि बारा वाजताच्या आत भोजन करू शकता. कुणी कुणी बारा वाजताच्या आतमध्ये जेव्हा भोजन करतो तेव्हाच ते उपोसथ सोडतात किंवा कुणी कुणी सकाळी सुद्धा उपोसथ सोडू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या दिवशी आपला उपोसथ सुटतो. परंतु दुसऱ्या दिवशी उठल्याबरोबर ब्रश केलं की नाश्ता करायचं आणि ते शील क्षमायाचना वगैरे घेतलं नाही, तर ते जे आपण अष्टशील घेतलं होतं तेच आठ शील आपल्यासोबत त्या एक आठवड्यापर्यंत चालत राहतात, जेव्हापर्यंत आपण शील ग्रहण करत नाही आणि क्षमायाचना करत नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून उपोसथाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पंचशील घ्यायचं आहे. पंचशील क्षमायाचना आणि पंचशील घ्यायचे आहे, म्हणजे तेव्हा आपला उपोसथ संपेल. तर अशा प्रकारे ह्या प्रश्नाचा उत्तर आहे. आणि जर का कोणी प्रवासामध्ये असेल तर तो जर बारा वाजताच्या आतमध्ये भोजन करू शकला नाही तर तो नंतर सुद्धा करू शकतो, दोन वाजतापर्यंत करू शकतो. आणि आता वर्षवास सुरू आहे, तर कोणी कोणी दहा दिवसाचे कंटिन्यू उपोसथ करत आहेत, कोणी एकवीस दिवसाचे, कोणी एक महिन्याचे आणि कोणी चाळीस दिवसाचा संकल्प करून कंटिन्यू रोज उपोसथ करत आहेत. तर अशा उपासक उपासिकांना काय करायला पाहिजे, जसं आजचा दिवस उपोसथाचा आहे, पौर्णिमाचा दिवस उपोसथाचा आहे फॉर एक्झाम्पल, तर पौर्णिमाच्या दिवशी सकाळी आपण उपोसथ शील घ्यायचं, क्षमायाचना उपोसथ शील घ्यायचं, बारा वाजताच्या आतमध्ये भोजन ग्रहण करायचं, सायंकाळी नाश्ता करायचा आणि दुसऱ्या दिवशी त्यांचं कारण कंटिन्यू उपोसथ असते म्हणून त्यांना पंचशील याचना, क्षमायाचना आणि पंचशील घेण्याची आवश्यकता नाही. तर दुसऱ्या दिवशी पुन्हा ते काय करू शकतात, अष्टशील क्षमायाचना आणि आठशील ग्रहण करू शकतात आणि सात वाजताच्या आतमध्ये ते लोक पण नाश्ता करू शकतात, बारा वाजताच्या आधी भोजन करू शकतात. नमो बुद्धाय.